महामुकाबला होणार आहे भारत आणि पाकिस्तान आणि यासाठी सर्व भारतीय सज्ज झालेले आहेत. सर्वत्र उत्साह पाहायला मिळतोय आणि या संदर्भात अधिक माहिती आपण घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी Nagpur हून जोडले गेलेले आहेत अमर काळे, तसंच पुण्यामधून जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी निलेश खरबरे आणि Nashik मधून सागर गायकवाड आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर सुरुवातीला आपण जाणार आहोत Nagpur मध्ये. Nagpur मध्ये आमचे प्रतिनिधी अमर काणे आहेत. अमर, अगदी उत्साह शिगेला पोहोचलेला आहे. 2:30 वाजता हा सामना सुरू होणार आहे. काय वैशिष्ट्य असतील या सामन्याची?
खरं तर चॅम्पियन्स ट्रॉफीची ही लढत do or die अशी पाकिस्तान करताय, तर भारतीय टीम सुद्धा दुसरी मॅच खेळत आहे. विजयी पहिली मॅच झालेली आहे आणि त्यानंतर दुसरी मॅच जिंकून पुढच्या फेरीमध्ये दाखल होण्याची भारतीय टीमला संधी आहे. रोहित सेना प्रचंड फॉर्मात आहे. मायदेशात झालेली संपूर्ण सिरीज क्लीन स्वीप दिलेली आहे, तर पाकिस्तानला पहिल्याच सामन्यात पराभवाचा सामना करावा लागलाय आणि त्यात फखर जमान सुद्धा जखमी झाला, त्यामुळे पाकिस्तानला एक मोठा धक्का आहे. पाकिस्तान करता do or डायची मॅच आहे, तर भारतीय टीम अतिशय बहारात आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, गेल्या 7 मॅचेस आपण बघायला गेलं तर भारतीय टीम पाकिस्तानवर वरचढ ठरलेली आहे आणि आता सुद्धा भारतीय टीमचा एकूण फॉर्म बघता आता पूर्णपणे झोकात आहे. सगळ्यात महत्वाचं, भारताकडे ऑलराऊंडर प्लेयर्सची भरणा आहे, तर पाकिस्तान टीमचे बॅट्समन सुद्धा फॉर्मात नाही. बाबर ज्याच्याकडनं खूप मोठ्या अपेक्षा आहेत, त्याचा आपण स्ट्राईक रेट बघायला गेलं तर 87चा स्ट्राईक रेट हा 2022 पर्यंत होता, पण त्यानंतर आता त्याचा स्ट्राईक रेट अगदी 68 पर्यंत घटलेला आहे आणि त्याचा फटका गेल्या मॅचमध्ये सुद्धा पाकिस्तानला बसलाय. एकूणच भारतीय टीम चांगली फॉर्मात आहे. बुमराह जरी नसला तरी शमी चांगला पूर्ण एकदा कमबॅक केलेला आहे. शमीने तो अतिशय बहरदार आहे. 5 विकेट्स त्यांनी गेल्या मॅचमध्ये घेतलेल्या आहे आणि स्पिनर सुद्धा चांगली कामगिरी करताय. भारतीय बॅटिंग लाईनअपमध्ये चांगली डेप्थ आहे, तर दुसरीकडे पाकिस्तान टीम अजूनही चाचपडत खेळताना दिसून येत आहे. त्यामुळे या मॅचमध्ये पुन्हा एकदा भारतीय टीमच फेवरेट दिसते.
अगदी अमर, आपण असेच आमच्यासोबत राहा. आता आपण पुण्यामध्ये जाणार आहोत, तिथे आहेत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे. निलेश, कसा माहोल पाहायला मिळतोय?
एकदा.
भारत पाकिस्तान या मॅचची जर हिस्ट्री बघितली तर भारत पाकिस्तान या वनडेमध्ये जवळपास 135 सामने झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये 57 सामने आहेत ते जे भारताने जिंकलेले आहेत. त्यामुळे जर इतिहास जर बघितला तर वन डे क्रिकेट सामन्यामध्ये भारतचं पारडं हे आपल्याला जड पाहायला मिळतंय. आता या मॅचमध्ये नक्की काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र एकूण परफॉर्मन्स जर बघितला तर भारत ही जी टीम आहे ती प्रबल आपल्याला पाहायला मिळते आणि नक्कीच या सामन्यामध्ये विजय मिळवेल असंही या ठिकाणी चित्र पाहायला मिळत आहे. मात्र हा जो सामना आहे हा पाकिस्तानसाठी पण महत्त्वाचा सामना असणार आहे, कारण जर ह्या पाकिस्तान या सामन्यात जर अस्तित्व टिकवायचं असेल तर आजचा सामना हा पाकिस्तानला जिंकावा लागेल. मात्र हा सामना जर भारताने जिंकला तर जवळपास सेमीफायनलपर्यंतचा जो मार्ग आहे तो भारतीय टीमसाठी मोकळा होणार आहे. आणि याच अनुषंगाने पुण्यातल्या नेहरू स्टेडियमवर या ठिकाणी अनेक क्रिकेटप्रेमी आहेत ते आपल्याला या ठिकाणी उत्साहामध्ये पाहायला मिळत आहे. एवढंच नाही तर जितेगा जो जितेगा भारत जिता असे नारा सकाळपासून या ठिकाणी देताना पाहायला मिळत आहे. खरं तर ही मॅच आहे ती 2 वाजता सुरू होणार आहे, मात्र सकाळपासून या नेहरू स्टेडियमवर अनेक क्रिकेटर असतील किंवा क्रिकेटप्रेमी आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अगदी आपल्या छोट्या मुलांसोबत या ठिकाणी भारताचा तिरंगा शर्ट घालून या ठिकाणी भारतीय टीमला प्रोत्साहित करण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले पाहायला मिळत आहेत. अगदी काही मिनिटांमध्ये ही जी मॅच आहे ती सुरू होईल. खरं तर पहिला टॉच आहे तो कोण विन करेल याच्यावर सगळा निर्णय ठरेल. मात्र भारतीय लोकांची टीम आहे, भारतीय प्रेक्षकांचा जो मागणी आहे की जर टॉच जिंकला तर ती बॅटिंग घ्यावी अशी त्यांची मागणी आहे. खरं तर माझ्या सोबत इथले काही कोच आहेत, नक्की या मॅचबद्दल त्यांचं काय विश्लेषण आहे ते जाणून घेऊ. खरं तर टॉच जर जिंकला तर भारताने काय घेतलं पाहिजे, काय वाटतं?
टॉस जिंकून प्रथम भारतीय संघ फलंदाजीच करेल असं मला वाटते, कारण फलंदाजाची फळी मजबूत फळी भारताकडे आहे. विराट कोहली आहे, रोहित शर्मा आहे, शुभमन गिल आहे, लोकेश राहुल आहे, अशी एक मजबूत फळी आणि 350 प्लस स्कोर आज आपल्याला बघायला आवडेल. पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यामध्ये नेहमीच भारताचं पारडं जड राहिलं आहे आणि गेल्या काही वर्षापासून जर आपण पाहिलं तर रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारतीय संघानं वनडेमध्ये जो पराक्रम केला आहे, जो वनडेमध्ये इतिहास केला आहे, जे रेकॉर्ड्स आज आपण टीम इंडियाकडे पाहतो, शतकांचा बेताज बादशाह म्हणून विराट कोहलीची ओळख आहे. डबल सेंचुरी स्पेशालिस्ट शर्माजी का बेटा रोहित शर्मा, 264 धावा त्याच्या नावावरती जमा, असा एक रेकॉर्ड आहे. तर आजच्या सामन्यामध्ये भारतीय संघ नक्कीच विजय मिळवणार आहे. 140 कोटी भारतीयांची प्रार्थना, 140 कोटी यांची स्वप्न.
जीतेगा भाई जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा,
काय वाटतं तुम्हाला, हा सामना सुरू होईल, मॅच पाहण्यासाठी तुम्ही खरं तर आज सुट्टी काढून या ठिकाणी दाखल झाले?
हा आज सुट्टीचा दिवस आहे, तर आपल्याला चांगली प्रेक्षणीय मॅच बघायला मिळेल आणि क्रिकेटचा आनंद घेता येईल म्हणून आम्ही उपस्थित आहोत.
अनेक अनेक जी लोक आहेत ती खरं तर आज सुट्टीचा दिवस आहे आणि आपल्या परिवारासोबत या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात. क्रिकेट ह्याला तर फार काय कळत नसेल, पण तुम्हाला कळत असेल असं वाटतंय. काय वाटतं, कोणी जिंकला पाहिजे? अर्थात भारतच जिंकेल.
अर्थात भारतच, कारण की सगळ्या भारताच्याच अपेक्षा आहेत की भारतच जिंकला पाहिजे.
काय म्हणतात?
सर, जिंकणार तर भारतच आहे आणि इंडिया पाकिस्तानची मॅच सगळ्यांनाच माहिती आहे की किती भारी असते आणि त्याच्यामध्ये नेहमी इंडिया जिंकतो. सगळ्या लेडीजचा फेवरेट म्हणजे विराट कोहली आहे, तर डेफिनेटली मॅच तर आपणच जिंकणार आहे.
नक्कीच या ठिकाणी मॅच तर भारतच जिंकेल आणि सगळ्यांचा जो फेवरेट आहे तो रोहित कोहलीच आहे.
जीतेगा भाई जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा.
भारत आणि पाकिस्तान या दोन देशांच्या संघामध्ये आज महत्वाचा महामुकाबला होणार आहे. या संदर्भात Nashik मध्ये कसं वातावरण आहे ते जाणून घेण्यासाठी जाणार आहोत सागर गायकवाड यांच्याकडे. सागर, कसा माहोल पाहायला मिळतोय? एकीकडे रोहित सेना आहे तर दुसरीकडे मोहम्मद रिझवान यांचा संघ आहे. अतितटीचा सामना होऊ शकतो असं पाकिस्तानकडून सांगितलं जात आहे, मात्र भारतीय मात्र भारतच हा सामना जिंकणार असं म्हणताय. कसा माहोल आहे?
नक्कीच भारत पाकिस्तानचा जर सामना बघितला तर भारतातच नव्हे तर पूर्ण देशभरामध्ये एक वेगळाच माहोल पाहायला मिळतो आणि Nashik मध्ये देखील असाच माहोल आहे. सकाळपासून Nashik करांनी हॉटेलमध्ये स्क्रीन लावलेली आहे. भारत पाकिस्तानचा जो मॅच आहे पाहण्यासाठी नागरिक जे आहे ते हॉटेलमध्ये बसून ही मिसळचा आनंद घेत ही मॅच पाहणार आहेत. मी आता Nashik च्या ग्रेप एम्बेसीमध्ये आहे. इथे जर बघितलं तर अनेक नागरिक या स्क्रीनच्या समोर असताना मिसळ खाताना पाहायला मिळत आहेत. खरं तर मॅच सुरू होण्यासाठी अवघे काही मिनिटं उरलेली आहेत आणि ह्या मिनिटांमध्येच भारत पाकिस्तानचा ऐतिहासिक असा सामना रंगणार आहेत आणि हा सामना पाहण्यासाठी Nashik कर प्रत्येक ठिकाणी गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मिसळचा आनंद लुटताना दिसत आहेत आणि ह्याच मिसळ खाण्यासोबतच कॉमेंट्री देखील एका साईडला चालू आहे. थोड्या वेळात मॅच सुरू होईल. या सगळ्या संदर्भात आपल्याबरोबर हे काही क्रिकेट प्रेमी आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय वाटतंय, थोड्या वेळात भारत पाकिस्तानची मॅच सुरू होणार आहे, कसा उत्साह आहे?
खूपच उत्साह आहे. आज ICC championship trophy आहे, India Vs Pakistan. आज तर काहीतरी माहोल असलाच पाहिजे, त्यासाठी आम्ही ग्रेप एम्बसीला मिसळ खायला आलो आहे.
ओके, काय तुम्हाला वाटतंय?
भारत जिंकणार.
भारत जिंकणार. काय वाटतंय, भारत पाकिस्तानची मॅच असते ती म्हणजे चुरशीची असते, लढत असते, शेवटपर्यंत अटीतटीचा सामना असतो.
बरोबर, नक्कीच या लढाईमध्ये नक्कीच भारताचा विजय होणार आणि पुन्हा एकदा तिरंगा लहरणार आपला.
तुला काय वाटतंय?
खूप खूप एक्सायटेड आहे. असं वाटतंय की कधी स्टार्ट होईल आणि कधी भारत जिंकेल आणि आपण कधी सेलिब्रेट करू हे सगळं.
काय वाटतंय की काका, तुम्ही भारत पाकिस्तानची मॅच पाहतात, उत्साह कसा वाटतोय?
खूपच खूपच उत्साह वाटतोय आणि असं वाटतं कधी चालू होईल आणि कधी बघू.
अगदी सागर,
काय वाटतंय या सगळ्यांमध्ये खरं भारत मॅच विशेष करून भारतामध्ये विशेष पाहायला मिळते.
निश्चित सागर
आता
तर आपण पाहतोय महामुकाबल्यासाठी आता सर्व क्रिकेट प्रेमींची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. भारतीय क्रिकेट रसिकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय. धन्यवाद सागर आणि निलेश आपण दिलेल्या या माहितीसाठी.
जीतेगा भाई जीतेगा.